कोकणातील मंडळी जेव्हा सुट्टीसाठी गावी येतात त्यावेळेस त्यांची आई, आजी हमखास ही अशी मस्त ओल्या काजूची चमचमीत अशी उसळ किंवा थपथपीत अशी भाजी तयार करते. त्याचबरोबर हे असे कोकणातील पारंपरिक पद्धतीने तयार केलेले हे वडे तर होतातच, म्हणजे जे कोणी आपले व्ह्युअर्स कोकणी असतील तर त्यांना तर त्यांच्या गावची किंवा आईची, आजीची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. हे असे मस्त गरगरीत फुगलेले वडे आणि त्यासोबत ही काजूची भाजी, असा हा चमचमीत बेत कसा तयार करायचा आज आपण पारंपरिक पद्धतीने काजूची भाजी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी हे ओले काजूगर घेतलेले आहेत. कोकणामध्ये सगळीकडे हे काजूगर असे उपलब्ध होतात, पण जर तुमच्याकडे नसतील तर मात्र ऑनलाईन सुद्धा बरेच ठिकाणी मिळतात. तुम्ही ऑनलाईन जरी मागवले तरीही चालेल. आता याचे हे जे साल असतं ते थोडंसं कठीण असतं काढायला, त्यासाठी आपण यामध्ये चांगलं असं उकळतं पाणी घालणार आहोत. हे असं घालून थोडा वेळ आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे की जेणेकरून जो सालाचा भाग आहे तो नरम होतो आणि पटकन सालं निघून येतात. हे झाकून बाजूला ठेवूया. तोवर इथे आपण एक वाटण तयार करतोय. वाटणासाठी एक मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, मूठभर खो सुकं खोबरं घेतलेलं आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी देठासहित कोथिंबीर घ्यायची किंवा मी कोथिंबीरीची नुसती देठच घेतलेली आहे. आता आपण हे ना एकदा व्यवस्थित भाजून घेणार आहोत. कोकणामध्ये साधारणतः हे कांद्या खोबऱ्याचं वाटण कायमच बनवत असतात. आता हा कांदा आपण चांगला असा खरपूस भाजून घेणार आहोत, पण यामध्ये थोडंसं अगदी चमचाभर इतकं तेल घालायचं, म्हणजे कांदा छान खमंग असा परतला जातो आणि मस्त तांबूस रंग येईपर्यंत हे चांगलं असं परतून घेतलेलं आहे. आता हा असा मस्त परतला गेला की मग आपण खोबरं भाजणार आहोत. त्याकरता कांदा मी असा थोडासा कडेला करून ठेवते आणि मग याच तव्यामध्ये आपण खोबरं भाजून घेणार आहोत. जर कांद्यासोबत खोबरं भाजलं ना तर व्यवस्थित ते भाजलं जात नाही एकसारखं आणि छान तांबूस रंग येत नाही, म्हणून थोडंसं हे असं खोबरं वेगळं भाजून घ्यायचं आणि मग व्यवस्थित चांगलं असं तांबूस रंग येईपर्यंत भाजलं की मग कांदा आणि खोबरं एकत्रित केलं ना तरीही चालेल. हे आता आपलं चांगलं भाजून झालेलं आहे. आता आपण मध्ये थोडीशी पुन्हा जागा तयार करू आणि त्यामध्ये ना आलं आणि लसूण हे जे दोन्ही आपण घेतलेलं आहे ते परतून घेणार आहोत, पण त्यामध्ये पुन्हा अर्धा चमचा इतकं तेल घातलेलं आहे आणि हे चांगलं हलकेसे डाग येईपर्यंत आलं आणि लसूण असं परतून घ्यायचं. हे असं चांगलं परतून घेतलं की मग काय होतं तर याचा जो आलं आणि लसणाचा कच्चा वास असतो तो सगळा निघून जातो आणि मग नंतर हे सगळं वाटण जरी एकत्रित केलं ना तरीही चालेल. मस्त असं खरपूस भाजून घेतलं ना म्हणजे भाजीला छान असा तवंग येतो, रंग सुद्धा सुरेख येतो आणि चवीला सुद्धा भाजी खूप छान लागते. आता हे आपलं तयार झालेलं आहे.
आता यामध्ये काय करायचं, जर तुम्ही कोथिंबीर घेतली असेल तर कोथिंबीर किंवा मी ही असे देठं घेतलेली आहेत, ही देठं ठेवायची आणि आपल्याला हे थंड झालं की बारीक असं मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. आता हे जे आपण काजूचे बिया भिजत घातल्या होत्या त्या सुद्धा बऱ्यापैकी त्याची सालं अशी नरम झालेली आहेत. बघा सहज असं हे ना सालं निघून येतात, म्हणून एक दहा ते पंधरा मिनिटं तरी असं गरम पाण्यामध्ये भिजायला घालायचं आहे. सगळ्या या काजूच्या पाकळ्या अशा सोलून दोन भाग त्यांचे विलग करायचे, कारण काय होतं आतमध्ये कधी कधी काय असतं काजू किडका असतो, त्यामुळे या पाकळ्या अशा विलग करणं फार गरजेचं आहे. हे पटपट सोलून होतं, अगदी पाच दहा मिनिटांमध्ये सुद्धा सगळं हे असं ना सोलून होतं आणि याचा जो चीक असतो तो सुद्धा सगळा या गरम पाणी घातल्यामुळे निघून जातो. दोन ते तीन वेळा मी हे स्वच्छ पुन्हा पुन्हा धुवून घेतलेलं आहे आणि जे तयार करून घेतलेलं वाटण ते सुद्धा वाटून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी करूया. फोडणी करता तीन टेबलस्पून तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये आता आपण अर्धा बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. फार कांदा घालायचा नाही, आपण कांदा खोबऱ्याचं वाटण केले ना त्यामुळे थोडासाच कांदा फोडणी करता इथे घातलेला आहे. कांदा चांगला मस्त असा परतला गेला की मग यामध्ये आपल्याला एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे. टोमॅटो घातल्यामुळे ना मस्त असं एक चटपटीत चव आपल्या या भाजीला येते. टोमॅटो पटकन मऊसूत व्हावा याकरता इथे मी मीठ घातलेलं आहे आणि पूर्ण भाजीला लागेल एवढंच मीठ सगळं मी आत्ताच या स्टेजला घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन मऊसूत शिजतो. टोमॅटो असा मऊसूत शिजला की मग बाकीचे मसाले घालतोय. अर्धा चमचा हळद, त्याचबरोबर हा कोकणी मसाला आहे, यामध्ये सगळं गरम मसाल्याचं प्रमाण असतं, त्यामुळे गरम मसाला न घालता हाच मसाला मी दोन चमचे घातलेला आहे. पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि एक चमचा धनेपूड घातलेली आहे. जर तुमच्याकडे कोकणी मसाला नसेल किंवा मालवणी मसाला नसेल तर मात्र तुमचं नेहमीचं लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला घाला. आता हे मसाले परतले की मग लगेच यामध्ये जे आपण स्वच्छ करून घेतलेले हे काजूगर आहेत की नाही ते सगळे यामध्ये घालून घ्यायचे. गॅस अगदी लहान करायचा म्हणजे मसाले करपत नाही आणि हे चांगलं मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. असं छान परतलं की मग यामध्ये जे आपलं वाटण आहे की नाही ते घालून घ्यायचं आहे. दोन साधारण मोठे चमचे असं मी वाटण घातलेलं आहे. कोकणामध्ये ना सगळ्या भाज्यांना वाटण नाही असं वरून टाकतात, आधीच असं मसाल्यांमध्ये परतून घेत नसतात, त्यामुळे मी हे असं वरून वाटण घातलेलं आहे. आता एक खोलगट ताट ठेवायचं, त्यामध्ये हे असं पाणी ठेवायचं आणि गॅस अगदी लहान करून दोन ते तीन मिनिटाची वाफ घ्यायची. असं केल्यामुळे ताटातलं हे जे पाणी असतं ना ते सुद्धा गरम होतं आणि छान अशी आपली भाजी चवदार तयार होते. आधीच पाणी घालण्याची कधी घाई करायची नाही. आता यामध्ये मी हे ताटावरचं सगळं गरम पाणी यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता जरी आपली ही ग्रेव्ही ना थोडीशी अशी बघा पातळ दिसतीये, पण जसं हे शिजतं तस तसं याला थोडासा दाटसरपणा येतो. आता झाकण ठेवायचं आणि फक्त दहा मिनिटं आपल्याला मंद आचेवर हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तोवर इथे मी जे भाजणीचे वडे आहेत की नाही ते या काजूच्या भाजीसोबत खाण्यासाठी तयार करतेय. जर तुम्हाला का या वड्यांची रेसिपी हवी असेल तर मी पोस्ट करेनच, तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आता तेलही चांगलं तापलेलं आहे, गॅसचा मोठा ठेवायचा आणि मस्त असे हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा, हा वडा तेलात टाकल्यानंतर मी जरा सुद्धा झारा लावला नाहीये तरी सुद्धा तो आपुन मस्त असा फुगून वर आला. असे हे वडे चांगले फुगून आले याचाच अर्थ काय तर आपण तयार केलेलं वड्यांचं पीठ एकदम परफेक्ट प्रमाणात तयार झालं आहे. बघा काय मस्त टम्म असा आपला हा वडा फुगला आहे. असे हे गरगरीत वडे फुगण्यासाठी जर तुम्हाला परफेक्ट रेसिपी हवी असेल तर मला पटकन कमेंट करा. त्याचबरोबर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओला लाईक करा. हा दुसरा वडा सुद्धा बघा काय मस्त अगदी झारा न लावता सुद्धा मस्त असा फुलला आहे. आणि वडे सुद्धा ना सारखे उलट पलट करायचे नाही, म्हणजे अजिबात ते तेलकट होत नाही. इकडे मी असे हे वडे सुद्धा तयार करून घेतले आणि इथे आपली ही काजूची भाजी सुद्धा बघा काय मस्त अशी तयार झाली आहे. लहान आचेवर मस्त अशी दहा मिनिटं मी शिजू दिल्यामुळे बघा याला छान असा तवंग आला आहे आणि रंग सुद्धा फार सुरेख आलेला आहे. आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. गावाकडे ना कोकणामध्ये साधारणतः फेब्रुवारी ते मे या महिन्यामध्ये हा काजूचा सीझन असतो आणि त्यावेळेस ही काजूची भाजी आणि हे भाजणीचे वडे किंवा बिना भाजणीचे वडे हे हमखास बेत असतोच. जर असे तुम्हाला हे ओले काजू मिळाले नाही ना तर आपले नेहमीचे जे काजू असतात की नाही ते सुद्धा तुम्ही गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले आणि या पद्धतीने भाजी केलीत ना तरी सुद्धा चवीला उत्कृष्टच लागते. आणि हे असे मस्त टम्म फुगलेले गरगरीत असे हे वडे, असा हा कोकणातील पारंपरिक पदार्थ अगदी चवीला छान होतो. जरा सुद्धा हे वडे तेलकट होत नाही आणि बघा आतून असे मस्त पोकळ असे तयार झालेले आहे. तुम्हाला जर ही वड्यांची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आजची काजूच्या भाजीची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे सुद्धा मला कमेंट करून आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.